नमस्कार. ऑफिसमध्ये एक प्रेझेंटेशन असतं, त्यासाठी अर्णव खूपच तयारीत ऑफिसमध्ये गेलेला असतो. त्याच्यासोबत लावण्यासुद्धा असते. लावण्या स्वतःशी बोलत असते, आज तर हे प्रेझेंटेशन्स एकदम फ्लॉप होणार आणि झालंच पाहिजे, कारण हे प्रेझेंटेशन्स अर्णव देऊच शकत नाही, कारण त्याला प्रॉपर बोलता येत नाही आहे, त्याचा घसा बसलेला आहे आणि याचाच मला फायदा करून घ्यायचा आहे. आणि अशातच आता लावण्याचा डाव बऱ्याच वेळानंतर शेवटी अर्णवला कळतो. अर्णव स्वतःशी बोलत असतो, काय माझ्याच ऑफिसमध्ये काम करून माझ्याच ऑफिसचं प्रेझेंटेशन कमजोर करण्याचं काम करते काय? आणि लावण्याला समोर घेत अर्णवने साटकन दोन कानाखाली दिलेले असतात. लावण्या म्हणत असते, अर्णव काय करतोयस तू हे? आणि तुझी एवढी हिंमत की चक्क तू माझ्यावर हात उचलतोयस? त्यावर लगेचच आता अर्णवला असं म्हणावं लागतं, कारण तू दलिद्रपणा करतेस, गद्दारी करतेस, तू माझ्याच कंपनीत काम करून माझ्याकडनं पगार घेऊन माझ्याच कंपनीचं रेप्युटेशन कमी करण्याचा प्रयत्न करतेस. त्यावर लावण्या म्हणत असते, हे सगळं मी नाही तर त्या ईश्वरीने केलं आहे. अर्णव म्हणत असतो, शक्यच नाही, माझं माझ्या बायकोवर खूपच विश्वास आहे, ते असं कधीच करणार नाही. आणि का करेल ते असं? माझी कंपनी ती तिची कंपनी आहे आणि ती स्वतःच्या कंपनीला बुडवायला निघेल का? त्यावर लगेचच आता अर्णवला लावण्या म्हणत असते, तुला काही गोष्टी माहिती नाही आहे यार, तुझ्या पाठीमागे ती काय काय करते. त्यावर अर्णव म्हणत असतो, माझ्या मागे ती काय काय करते हे तू मला उलगडून सांगायची गरज नाही आहे, कारण माझा विश्वास तिच्यावर दांडगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता लावण्या म्हणत असते, अशा पद्धतीने जर तू सारखा सारखा त्या ईश्वरीला पाठीशी घालणार असशील तर मला तुझ्याबरोबर काम करायचं नाही आहे यार. त्यावर अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता चालती हो, माझ्या कंपनीत पुन्हा नाही आलीस ना तरी चालेल, आणि तुझा थोबडाही मला दाखवू नको. त्यावर मात्र आता लावण्याला प्रचंड चीड येते आणि लावण्या म्हणत असते, तुझ्या बायकोपेक्षा दिसायला मी सुंदर आहे, तुझ्या बायकोपेक्षा मी हुशार आहे, तुझी बायको तर एक गृहिणी आहे, पण मी एक बिझनेस वुमन आहे. तीन तीन क्वालिटी माझ्यापेक्षा ती कमी आहे, तरीही तू तिच्यासारख्या अडाणी गावंढळ मुलीच्या कसा काय प्रेमात पडू शकतो आणि कसं काय लग्न करू शकतो रे? त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, तू तिला गावंढळ म्हणतेस, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी माझी ईश्वरी तुझ्यापेक्षाही सुंदर, तुझ्यापेक्षाही समजूतदार आणि तुझ्यापेक्षाही अगदी कामात पटाईत आहे. तू तिच्यासमोर ढब्बू आहेस ढब्बू, लक्षात ठेव. पुन्हा जर तिच्याशी स्वतःचं कॉम्पिटिशन करण्याचा प्रयत्न केलास ना तर तोंडावर आपटशील जशी आत्ता आपटलीस. आत्ताच्या आत्ता माझ्या ऑफिसबाहेर हो, नाहीतर माझी बायको आली तर तुला ती फटकवत तिथून बाहेर काढेल आणि त्यानंतर तुझं हसं होईल, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, बघते ना मी, तुझ्या बायकोची इतकी हिंमत की ती येऊन मला फटकवणार आणि मी बघत बसणार का? त्यावेळेला आता दाराला टकटक करून ईश्वरी, सर मी आत येऊ का असं विचारते. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, कमीन. आणि लगेचच अर्णव म्हणत असतो, बघ याला म्हणतात संस्कार. अगं तिने आत यायच्या आधी विचारलं, तिच्या नवऱ्याचं ऑफिस असूनसुद्धा, नवऱ्याचं केबिन असूनसुद्धा, तिच्या नवऱ्याच्या केबिनमध्ये एक दुसरीच मुलगी असतानाही तू ते कधीच समजू शकत नाही. आणि ईश्वरी आत आल्यावर लगेचच म्हणत असते, काय अर्णव सर, काय कसला वादविवाद चालू आहे? त्यावर अर्णवने सगळं काही उलगडून सांगितलेलं असतं. आपल्या कंपनीमध्ये असलेलं प्रेझेंटेशन फ्लॉप करण्याचा प्लॅन या लावण्याचा आहे. त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, सर थांबा, मी बघते काय करायचं ते. आणि लगेचच ईश्वरीने एका हाताने लावण्याला बाजूला करत साटकन एक कानाखाली दिलेले असते. आणि लगेचच आता लावण्या, ए तू माझ्यावर कसा काय हात उचलला असं म्हणताच ईश्वरी म्हणत असते, थांब. ईश्वरीने दोन हात आणखी मारत असं चित्र निर्माण केलेलं असतं की ही तुझी लायकी, आणि तू तुझी लायकी जर विसरली असशील तर मला तुला पुन्हा एकदा तुझी लायकी दाखवावीच लागेल. आता मात्र असं म्हटल्यावर लावण्याला लगेचच बोलावं लागतं, अर्णव आत्ताच्या आत्ता या कंपनीत असलेले माझे शेअर मला परत कर. त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं तुझ्या तोंडावर फेकून मारीन त्या शेअर, घेऊन जा, तुझ्यासारखी फालतू बिझनेस पार्टनर मला कधीच नको आहे. आणि अशातच आता ही जी लावण्या असते ती स्वतःशी बोलत असते, बाप रे, म्हणजे सगळ्या बाजूनी माझा पचका होतोय. आणि अशातच आता पचका झालेली लावण्या गप गुमान तिथून जायच्या आधी अर्णवला म्हणत असते, अर्णव तुला उद्या खूप मोठा पश्चाताप होईल हा. तू माझ्याशी असा वागलायस, हिच्यापेक्षाही मी सुंदर असूनही तू मला टाळतोयस. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, अगं टाळत नाहीये, ते तुला झिडकारतो, तुला लाथाडतो, तुला हकलतो, तुला मी पाकटवतो, अजून काय बोलू मी. त्यावर लगेचच आता एवढं सगळं ऐकल्यावर पूर्णपणे समजून घेतलेल्या लावण्याने म्हटलेलं असतं, ठीक आहे ठीक आहे, माझ्या हातात जे आहे ते मी करते. ईश्वरीने आता लावण्याला हाताला धरत थेट आपल्या ऑफिसबाहेर ढकलून दिलेलं असतं. लावण्या म्हणत असते, तुम्ही तर चार चौघात माझी लाज काढताय, अशा प्रकारे जर लाज काढायचं तुम्ही ठरवलंच असेल तर मलाही इथून जाण्यातच आता माझं स्वारस्य वाटतंय. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, अगं जातेस की नाही का मला तुला लाथ मारावी लागेल. त्यावर लगेचच आता तिथे अर्णवचा मामा आलेला असतो. तो म्हणत असतो, काय गं लावण्या, काय केलंस काय तू, अर्णव तुझ्यावर एवढा चिडलाय. त्यावर मात्र अर्णवला सगळं काही सांगीन असं म्हणत आता शेवटी मामाने बाजू घेत मामाला म्हटलेलं असतं, ईश्वरी नको बोलूस तू, काही गोष्टी ना कोणाला कळत नसतात, समजदार लोक आजच्या जगामध्ये कमी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर लावण्या म्हणत असते, अ मामा मला काही बोलायचं नाही या. त्यावर अर्णव म्हणत असतो, चालती हो, माझ्या मामाचंही ऑफिस आहे हे, तो इथला बॉस आहे, तो तुला काही बोलू शकतो, तुझ्यासारख्या फाटक्या तोंडाच्या. एवढं सगळं ऐकल्यावर आता लावण्याला शेवटी तिथून जाताना पाहून ईश्वरी म्हणत असते, बघून घे, नाही तर बोलशील मी बघून घेतलं नाही. पूर्ण सगळं समजून घेतल्यावर आता ईश्वरी म्हणत असते, वाह सर आज तर मजा येणार आहे. लावण्या गेली. लावण्या जात असताना अर्णव लगेचच ईश्वरीला उचलून घेतो आणि म्हणत असतो, ईश्वरी फक्त तुझ्यामुळे आजचं प्रेझेंटेशन ओके झालं, खरंच तू तर माझी सोनपापडी बटर पापडी आहेस आणि तुझ्यासारखी बायको मिळाली म्हणून मी खूप खुश आहे. आता हे वाक्य लावण्याने ऐकलेलं असतं आणि लावण्या म्हणत असते, हा अर्णव उगाचच मला जळवण्यासाठी ईश्वरीला उचलून घेत आहे, नाहीतर खरंच असल्या प्रकारची कोणत्याही प्रकारची मला अजिबातच चालणार नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी आजपासून मी तिला मिस इंदोर नाही तर फक्त आणि फक्त ईश्वरीच हाक मारणार. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही सर, तुम्ही मला मिस इंदोरच हाक मारायचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये असं नवीन काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.